हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर हा दिवस आहे Shivjayantiचा. तर सकाळी सकाळी सगळी कामे आवरून घेतली आणि त्यानंतर म्हटलं आपल्या मनी Plants चं पाणी वगैरे बदलूया किंवा झाडांना पाणी देऊया. पिल्लू पण झोपला होता आणि मग मला हाच वेळ असतो की मला झाडांना देता येतो, नाहीतर तो खूप मध्ये मध्ये करतो. त्यामुळे मग मी आता झाडांचे सगळं पाणी वगैरे चेंज करतीये. मला माझे हे छोटे छोटे झाडंसुद्धा माझ्या बाळाप्रमाणेच वाटतात. मी त्यांना वेळच्या वेळी पाणी देते. जसं आपण आपल्या बाळाची काळजी घेतो, वेळच्या वेळी खायला प्यायला देतो, वेळच्या वेळी त्यांना आंघोळ घालतो, तसंच मी या झाडांनासुद्धा वेळच्या वेळी पाणी चेंज करते. त्याचे जे वरचे पानं असतात ते सुद्धा धुवून घेते, कारण तिथून त्यांना ऑक्सिजन भेटतं आणि मग त्या पानांमधून त्यांना ऑक्सिजन घेता येत नाही धूळ असल्यामुळे पण. त्यामुळे मग मी पाणी पानं वगैरे पण चेंज त्याची धुवून घेते आणि पाणी चेंज करते. माझा दररोजचा अर्धा तास या पा झाडांमध्ये त्यांचे पाणी वगैरे चेंज करण्यामध्ये, धुण्यामध्ये त्यात जातो. पण छान वाटतं, वेळ गेला तरी असं वाटतं आपल्या वेळेचा काहीतरी सदुपयोग होत आहे, कोणता तरी जीव जगतो आहे, त्यामुळे खूप छान वाटतं. देवपूजा वगैरे माझी आटोपली होती आणि त्यानंतर मी हे झाडांचं काम करायला घेतलं. रोजच्या रोज पाणी चेंज केलं तर या झाडांना कुठलंही फर्टिलायझर वगैरे टाकायची गरज नाही पडत. घरातल्या झाडांचं पाणी चेंज करून झाल्यानंतर मी लगेचच बाहेरच्या कुंड्यांना देखील पाणी देऊन घेतलं. मी या पाण्याव्यतिरिक्त एक घरगुती फर्टिलायझरसुद्धा याच्या याच्यामध्ये टाकत असते. ते मी पुढे व्हिडिओमध्ये Share केलेलेच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा की मी यामध्ये नेमकं कोणते फर्टिलायझर्स टाकते आणि ते होममेड आहे, एकही रुपया खर्च न करता आपले ते फर्टिलायझर्स तयार होतात. तयार होतात इन the sense की ते आपल्याला असे आपण फेकून देतो, तर ते आपण झाडामध्ये वापरले पाहिजे. तर या ठिकाणी आता मी डाळ तांदळाचं कुकर पण लावून घेते की भात आणि वरण करण्यासाठी, कारण आज Shivjayanti असल्यामुळे संध्याकाळी आमच्या कॉलनीमध्ये प्रोग्राम आहे. मग पिल्लूला तिकडे जाण्या अगोदरच मी खाऊ पिऊ घालून नेणार आहे आणि तिथून आल्यानंतरसुद्धा खाऊ घालेल. पण तिथं जर खाऊ पिऊ घालून नेलं तर तो त्रास देणार नाही, त्यासाठी मी डाळ तांदूळाचं कुकर लावते. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी जे डाळ धुत डाळ तांदूळ धुती आहे ते पाणी मी फेकून नाही देते, ते असे एक साईडला बाऊलमध्ये काढून घेते. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं ना की मी फर्टिलायझर्स, homemade fertilisers झाडांना वापरते, ते हेच आहेत. आपण हे डाळ तांदळाचं पाणी फेकून न देता हे जर आपण झाडांना दिलं तर त्या झाडांना पण त्याची पोषण तत्वे भेटतात आणि आपलं पाणी पण वाया जात नाही आणि एक होममेड फर्टिलायझरसुद्धा तयार होतं किंवा बाजारचे फर्टिलायझर टाकायची गरज नाही लागत. याचबरोबर आपण ऑरेंज म्हणजे संत्र्याच्या जे वरचं साल असतं त्याचेसुद्धा फर्टिलायझर किंवा केळीच्या सालाचं भिजवून त्याचे फर्टिलायझर करू शकतो किंवा लिंबू पण टाकू, लिंबूचं साल पण टाकू शकतो. तर असेच आपण घरगुती छोटे छोटे फर्टिलायझर तयार केले तर आपल्याला एक्स्ट्रा पैसे घालायची गरज नाही पडत आणि वेस्ट आपले जे घरातलं वेस्ट जातं त्याचंच आपण ते बनवून म्हणजे बनवणार आहेत फर्टिलायझर्स, म्हणजे बेस्ट फ्रॉम वेस्ट म्हणतात ते असंच. आणि आता या ठिकाणी माझं डाळ तांदूळ छान धुवून झाले आणि आता मी घालते कुकर लावून घेते. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पिल्लूची कशी मध्ये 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 चालू आहे. त्याचं असंच असतं, मला त्याला पाहून खूप कामं, सगळे कामं असेच करावे लागतात. त्या खूप त्रास देतो. त्रास म्हणजे तो पण शेवटी आता त्यालाही वाटतं मी हे सगळं काय चाललं आहे, मी पण असं करू का, मला पण आवडतं, म्हणजे त्याला पण असं आवडतं करायला. पण तो छोटा आहे त्याच्यामुळं मी त्याला जास्त हे नाही करत. आणि ज्या गोष्टी शक्य असतील मी त्या त्याला खेळूसुद्धा देते, कारण त्याच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या मी पूर्ण सगळ्या पूर्ण करते. कारण त्याच्या मनात असं नको वाटायला की आपलं हे राहिलं करायचं ते राहिलं, त्याच्यामुळे त्याला माझ्या जेवढ्या शक्य होतील तेवढ्या गोष्टी मी त्याला खेळण्यासाठी देते. आणि या ठिकाणी मी गॅसवरती कुकर चढवलं आहे. गॅसवरती कुकर चढवल्यानंतर लगेचच त्याचं जे पाणी वगैरे सांडलं होतं ते पण पुसून घेतलं. अशा आपण लगेचच्या लगेच काही कामं केली तर ते नंतर आपल्याला घाण होत नाही किचन वाट्यावर. आणि मी काही आता मिरच्या काढून घेते, कारण मला डाळ डाळ भात हा मी फिक्का लावलेला आहे, जेणेकरून ते पिल्लूसाठी पण होईल. पण एकदमच फिक्का आपल्यासारख्याला खायला नको वाटतं, म्हणून मी त्याबरोबर ठेचा करते थोडासा, म्हणजे आपल्या पण तोंडाला चव येईल आणि त्याला त्याचं फिक्कं भेटेल आणि आपल्याला आपलं तिखट. ठेच्यासाठी मी अगोदर तवा गरम केला होता आणि त्यावरती मिरच्या भाजून घेते आहे. मी आधी तेल नाही टाकणार आहे, कारण तेल टाकला तर लगेचच ठसका उठतो, त्यामुळे मी आधी नॉर्मली मिरच्या भाजल्या आणि त्यानंतर मी तेल टाकलं आणि तेल टाकल्याबरोबर मी लगेचच त्यावरती झाकण ठेवून ते परतण्यासाठी ठेवणार आहे. आणि मी लगेचच पिल्लूला घेऊन लांब दरवाजापाशी जे शिवजयंतीचा आवाज येत होता तिथं नेऊन सोडलं, म्हणजे तो तिथं रमेल आणि इकडलचा जर ठसका उठला तर त्याला ठसका नाही लागणार. आणि मी त्याला सोडून आलेली आहे दरवाजापाशी, तो पाहत बसलेला आहे शिवजयंतीचा. आणि या ठिकाणी आपल्या मिरच्या पण छान परतल्यात. त्यानंतर मी या ठेच्यामध्ये घालण्यासाठी लसूण निवडून घेते. मिरच्यांवरचं झाकण काढून त्यामध्ये मी आता लसूण घालून घेते आणि ते थोडंसं परतल्यानंतर त्यावरती परत झाकण ठेवून ते थोडं शिजण्यासाठी, म्हणजे लसूण पण परतल्या जाईल यासाठी ठेवते. आणि लगेचच मी लसूणचा जो कचरा झाला होता तो सुद्धा मी एका कॅरी बॅगमध्ये भरून साईडला ठेवलेला, जेणेकरून त्याचा राडा किचनवर किचन वट्ट्यावरती होऊ नये आणि पिल्लू आला तर ते सगळा कचरा सगळीकडं सांडून देतो. त्यामुळे मी तो कचरा लगेचच भरला. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की तो जास्त वेळ बाहेर थांबला नाही, तो लगेचच आला आणि मला त्याला परत किचन वाट्यावरती बसवावंच लागलं. पण नशीब मिरच्यांचा ठे ठसका काही उठलेला नव्हता म्हणून चालून गेलं. त्यानंतर मी मिरच्यांचा तवा खाली काढलेला आहे, त्यावरती मीठ घातलं आणि छान लाकडी स्मॅशरच्या साह्याने मस्त ताकद लावून आपला ठेचा रगडून घेतलेला आहे. ठेचा मी एकदम सिंपल केला, फक्त मिरची आणि लसूण, बाकी मी त्यामध्ये काहीच घातलेलं आहे. मी मिरची, मीठ आणि लसूण तीन तीनच इन्ग्रेडियंट्सपासून मी हा ठेचा बनवला आहे. कारण माझं पण माझी पण तब्येत थोडी बरी नव्हती, तर माझ्या पण तोंडाला बिलकुलच चव राहिली नव्हती, म्हणून मी आवर्जून हा ठेचा बनवला जेणेकरून माझ्या पण तोंडाला चव येईल. आणि दोन दिवस माझं मध्ये दुखलं, त्यामुळे माझे व्हिडिओज पण यायला लेट झालं. तर आता इथून पुढं मी रेग्युलर व्हिडिओ टाकत जाईल. आणि आता या ठिकाणी आपला ठेचा पण रेडी झाला आहे, तो मी एका डब्यामध्ये काढून ठेवते. तुम्ही पाहू शकता किती छान मस्त चटकदार असा आपला ठेचा तयार झाला आहे. एक साईडला ठेचा तयार झाला आणि एक साईडला आपल्या भाताचे कुकर पण कुकरच्या शिट्ट्या पण झाल्या आणि मी ते थंड व्हायला ठेवून दिलं गॅस बंद करून. आणि इकडे पाहते पिल्लूला खिडकीत उभं केलं होतं Shivjayanti पाहण्यासाठी. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथं रेड जे रेड कार्पेट दिसते तिथं शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवली आणि समोर ते डी जे वगैरे आहे. आणि मग नंतर त्यानंतर पिल्लूचे पप्पा आले, मग त्यांनी पिल्लूला सांभाळलं. आणि त्यानंतर मी कुकर पण काढून घेतला, कुकरमधलं भात आणि डाळीचा डबे बाजूला केले आणि कुकर घासायला ठेवून दिलं. मी कुकर लावताना डाळीमध्ये पण आणि तांदळामध्ये पण फक्त तेल आणि मीठच घातलं होतं. त्यानंतर मी डाळीमध्ये हळद आणि थोडंसं गावरान तूप घालून घेते, कारण हळद जर अगोदर घातली तर सगळा भातही पिवळा होतो आणि कुकरमध्ये पण सगळीकडं पिवळं पाणी होतं. त्यामुळे मी हळद शक्यतो नंतर घालते, हळद आणि तूप, त्याने चव पण छान येते. आणि पिल्लूला वरतून भातावरून जर तूप घातलं तर तो तसा खात नाही, त्याला वास येतो की काय तो खात नाही. त्यामुळे मी काय करते, डाळीमध्येच तूप घालून घेते आणि या, या डिशमध्ये मी त्याला खाऊ घालण्यासाठी भात आणि डाळ काढून घेते. मी त्याला लगेचच खाऊ घालून घेणार आहे, कारण नंतर परत तो खूप त्रास देतो आणि त्याला ना बाहेर गेलं ना त्याला घरात येऊशी नाही वाटत. म्हणजे त्याला डी जे वगैरे हे सॉंग्स वगैरे खूप आवडतात, तो खूप डान्स पण करतो. आणि एकतर त्याच्या पायाला ऑलरेडी लागलेलं आहे, मग त्याने जास्त त्रास देऊ नये म्हणून मी त्याला लगेचच खाऊ घालून घेते.
मी खाऊ घालण्याची घाई यासाठीच करत होते की मला माहीत होतं तो बाहेर गेल्यावर येणार नाही. तुम्ही प-, पुढे पाहाच, मी क्लिप ॲड करून देईल की पिल्लू लगेचच मंडळात गेलेला आहे आणि तिथं जाऊन फुल एन्जॉय करतोय. शिवाजी महाराजांचा पुतळ्याबरोबर फोटोज वगैरे काढले, व्हिडिओज काढले त्याने. आणि तिथेच मग त्यांच्या त्याचे डाडा पण गेले होते, मग त्यांच्यासोबतच तो बाहेर थांबला. आणि त्यानंतर मी माझं आवरायला घेतलं, कारण आमच्या कॉलनीमध्ये असं ठरलं होतं की सगळ्या बायकांनी ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी नऊवारी घालायची. तर मी आणि माझ्या काही मैत्रिणींनी नऊवारी घातली, काहींनी सहावारी घातली, ज्याला जसं शक्य झालं, जसं जमलं तसं घातले. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अस अशा पद्धतीने आम्ही एकदम मराठमोळ्या पद्धतीने रेडी झालेलो आहेत. आणि अशा पद्धतीने तिथं आमच्या घराच्या बाहेर मस्त असं शिवजयंतीचा माहोल झालेला आहे. आम्ही शिवजयंतीसाठी ना पाळणा पण रेडी केलेला होता की त्यामध्ये शिवाजी महाराजांची आम्ही छोटी मूर्ती ठेवून पाळणा गीत वगैरे गाणार आहोत. त्यासाठी आम्ही काही गा पाळण्याचे गीत हे यूट्यूबवर लावले होते आणि काही आमच्या इथल्या काकूंनी वगैरे तोंडाने पण म्हटले. आणि तुम्ही पाहू शकता की आमच्या कॉलनीतल्या सगळ्या बायका किती सुंदर छान नटून आलेल्या आहेत. आणि एक शिवजयंतीचं इतकं भारी वातावरण झालं होतं, त्यात ते गाणे वगैरे एकदम भारी वाटत होतं. आणि नऊवारी घातल्यावर तर विषयच नाही <laughs> की फिलिंग किती भारी येते. आणि या ठिकाणी आम्ही सध्या मी व्हॉइस ओव्हर करते, पण आमचं तिथं डी जेवरती सॉन्ग चालू होते. सॉन्ग जर मी टाकलं तर कॉपीराईट क्लेम येईल, त्यासाठी <laughs> मी व्हॉइस ओव्हर करते. आणि जे पाळण्याचं गीत आहे, झुलवा पाळणा वगैरे, ते पाळण्याचे गीतं घेतले अगोदर याच्यावरती डी जेवरती. आणि त्याच्यानंतर आमच्या इथल्या काकूंनी आपल्या म तोंडाने पण काही म्हटलेले, ते मी क्लिप पुढे ॲड करून देईल, कारण त्याला कॉपीराईट क्लेम नाही येणार. तर ठीक आहे, तुम्ही पहा पुढे, मी ती क्लिप पण ॲड करते.
पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी किल्या रास नानाया परी, नाऊ घाली ती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. नाऊ घाली ती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंटुडा वाटा जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो सुंटुडा वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केलास करू केला शृंगार, आले तानाजी मामाचे लार. असे शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. असे शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य जिजाबाई जाऊन आली. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो.